जय मल्हार मित्रांनो. बघा कसं बसलंय येड्याचा बाजार. येडा.
काय काय
हा, काय झालं रडायला, सुरक सुरक करायला काय झालं? तिचं आठवण येत आहे का तुला?
मी येडी आहे, मी येडी आहे, मी येडी आहे.
हा, मग तो येडाचा बाजारच आहे की मग.
खुर्ची घाल तू का तू घाल.
हा, माझ्या डोक्यात खुर्ची मी घालीन की मग. खुर्ची स्टँड मिळूनच घालेन डोक्यात मग. तवा कळाल काय असतं पावर.
लय अवघड आहे. माझं माझं टेन्शन नाही बस, तुला काय करायचं आहे
आ, मग तिचं आठवण येतंय का? तिचं टेन्शन येतं का तुला?
मग?
आ, रडत आहे का तिच्यासाठी?
थोडं थोडं
पाणी पाणी झाले सर्व डोळे, दोन्ही डोळे पाणी पाणी पाणी. तिचं आठवण येतंय बाई.
मग
आम्ही हाव की. हा,
जाऊन येतो की आता.
हं, जाऊन येतं की. रड की थोडं तिच्यासाठी माझ्यासमोर रड.
कसं रडू मी
रडायला की मग डोळ्यातलं पाणी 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 झाले तर डोळे बिनाकालचा.
बाबा?
हा, का ग? लय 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 उडू नको तिच्या नावावर. हा,
उठू दे की नाही, मी उडतोय, तुला काय करायचं?
तिच्या नावावर लय उडू नको, नाहीतर एक दिवशी पडचाल खाली मग.
मी कशाला पडू? तूच पडते,
हम्म, हवेमध्ये तेवढं उडू नको. जेव्हा पंख काढतील तेव्हा डप्पकन जमिनीवर पडचल मग, तेव्हा कळल.
तूच पडते खाली, मी पडत नाही.
मी कशाला पडू? मी तर ऑलरेडी जमिनीवरच आहे. तुझ्यासारखं उडत नाही मी कोणाच्या जीवावर.
मी जमिनीवर आहे का वर येते, दुसरा मजल्यावर आहे.
हम्म हम्म कोणाच्या जीवावर मी उडत नाही तुझ्यासारखं.
हम्म, माझ्यासारखं.
हे, रडू नको, रडू नको, हा, रडू नको, रडू नको, रडू.
मी काय तर तुला काय करायचं?
हा, मी काय की- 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 तिचा राग माझ्यावर कशाला काढतं? अ
बस की मग.
गप्प बस की. मी गप्प बसत नाही. माझा जीव च- केवढं खातं तेवढं मी तुझं जीव खाणारच की. तुला टमण्या मारणारच की मी.
कशाला मारतो? तुझं टोमणं तुझ्याकडे राहू दे.
हा, मी मारणारच मग.
जा
माझ्यासोबत वाईट केल्यावर मी मारणारच.
जा.
तुझा एक ते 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 हे हे रड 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 रड.
टोमण्या मारते, टोमणे मारतो. आणलं तर बघ, तुला तू रडील बघ.
मी कशाला रडू? मी कोणासाठी रडू? माझं कोण आहे म्हणून रडू? मी नाही रडत कोणासाठी.
तर आणलं, तर आणलं तर तवा
हम्म, तिला आणलं तर
करते मग तेव्हा कळते तुला, आता कळतंय.
हम्म हम्म आणखी आणखी तुला सांगते हो.
थांब थांब, ते अजून टाइम आला नाही, येते थांब.
हम्म हम्म टाईम आला नाही. दात खाऊ नका, दात पडतील मग. हम्म
मी तुझी बुकलो कसं करतो बघ तुझं.
हा, माझं काय करतो तू? हा, तुझं मी काय करतोय ते विचार कर पहिलं.
बघ की.
बघू की, टाइम आल्यावर कळतं की कोण कोणाच काय बिघडतं.
फक्त एक थोडा दिवस थांब.
हम्म, बघते की, मी पण बघते, मी पण बघते, तू नको सांगू. हं?
बघ फक्त थोडा दिवस.
मी कोणाचं ऐकून बोलत नाही, माझं स्वतःच्या मनावर बोलते मी, स्वतःचे डोकं चालवते मी. तुझ्यासारखं का तिचं ऐकून येऊन घरात काय पण करायचं, इथं माझ्यासोबत काय पण झ भांडण काढायचं, केस धरायचं, तुझ्यासारखं थोडी ना आहे मी.
मग
काय मी
तुला सोडत ना तर तू जातो ना ते असं सोड तुला
अरे
मारतो ठोका ठोक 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 ठोक.
जय का तोंडात आवाज नाही? जोरान की बोल की, जोराने बोल.
जोरात जोरात बोलतो.
जय जय जय. दात खाऊ नको, दात पडतील तुझे.
खुर्ची घालून डोक्यात
माझ्या डोक्यात काय खुर्ची घालत? मी घालीन की उलट तुला.
मला घालते, मला घालते,
आ आ मग आ आ
मला घालते.
हम्म.
खुर्ची मोडापर्यंत हाणेन, खुर्ची मोडापर्यंत.
हा. खुर्ची मोडेपर्यंत मी पण सोडून का? माझा हात कुठं गेलेले असतात का? माझं पण आता आहे तो.
तुझा हात माझ्यावर उचलतो उचलतो आहे का?
हा हक, माझा हात पण आहे, समजलं?
दाखव बघू मला, बघू बघू.
हक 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 हक. माझा हात नाही का? असं नरड दबलं ना तिथंच खलास, असंच समजलं का?
जास्त बोल तिकडंच तू जास्त माझ्याकडे नाही
मी तिकडंच जाते की तुला कोण नको म्हणलंय, जा इथून.
हा
हा, तिच्या आठवणीमध्ये रडणारा तू मग काय बाई आहे का मा गडी आहे तेच समजना मला.
हम्म.
हा, तिच्या आठवणीमध्ये रडतू.
त्याला आडलं तर त्याला आडलं का कळतो वा, त्याला आडलं का कळतो तू कसं कसं आडलं करते तुझं बघ नंतर कसं करतो.
हा हा, तिला हा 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 आण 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 दे हे.
फक्त एक चार पाच दिवस थांबतो,
हम्म, चार पाच दिवस थांब.
एक महिना थांबतो, दोन महिने
हम्म, चार पाच दिवस गेले, एक महिना थांबवत. हा हा मला काय करतो?
कसं बघ तुझं कसं करतो मी,
हम्म, जे लय धमके घालू नको, धमके घालू नको.
कसं करते बघ की. हा बघ की
त्या कुत्रेचं ताकद होतं का माझ्या घरी यायचं?
नाही आलं तर बघ बघ मी
हा, त्या भवानीचं ताकद होतं का माझ्या घरी यायचं?
पट्ट्या
माझं पुढं थांबायचं तिचं ताकद होतं का?
पट्ट्या मी आहे.
हा, काय पट्टी आहे तू?
हा तू काय करतो मला माहिती नाही.
हा हा, ताकद हो तुझं आणि तिचं ताकद होईल का माझ्या पुढं थांबायचं?
कसं तू चौकट जात राहायचं, हा चौकट बाहेर जायचं नाही.
हा, हे हे मी का का हा देईल की दोघांना थोबडीत वाजवून असं.
मी काय पण करू दे बाहेर. हा काय तुला पलीकडे घर देतो, तिकडे ठेवतो तुला,
हा, कुठं ठेवतो? ठेव की.
पलीकडे ठेवते की
हा ठेव. तुझं यायचं होतं का माझ्याकडे ताकद?
शेजारी
मग तिला आणून ठेवल्यावर माझ्याकडे यायचं होतं का तुला ताकद?
मी तिथं खिडक्यान बघते, तू असं खिडकीन बघायचं, खिडकीन तू बघायचं आणि खिडकीन बघते मला बघायचं.
हा हा, हे कर.
तो तेव्हा तुला कळते.
लय जास्त होत नाही का तुझं नाटक?
काय बसते
हा, रोजचं झालंय. गप्प बसल्यावर नाटकं लावलं का?
करतो आज नाही, अजून चार दिवस थांबतो,
हा, गप्प बसल्यावर नाटकं लावलं. काय चार दिवस थांब.
चारच दिवस थांबतो.
हा,
शेजारी घरात राहतो, ठेवतो तुला.
काय शेजारीच्या घरात आणून ठेवता?
कसं बघ बसते, कुठं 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 बघतेस तू?
काय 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 कट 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 बघू. हा, का?
कुठं गेलं तर बघ, आज नाही तर संध्याकाळपर्यंत.
हम्म, दे हे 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 हे.
चल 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 चल, दाखवतो, चल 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 घेऊन चल चल तुझं घरी
अरे चल चल, हे, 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 हे. हं, हं. कुठं घेऊन जात? तिच्या घरी मी कशाला येऊ?
दाखवतो, लांबून बघतो.
मी कशाला लांबून देऊ बघू?
चल चल.
हा, माझं नऊशेचं सँडल बघितलं ना?
हां, तुझं कुठं मध्ये त्याच्याकडे पंधराशेचे,
आ, हं, माझ्याकडे नऊशे सँडल बघितलं ना, ते सँडल तुटेपर्यंत मारीन की तिला, कुत्रीला. हं?
त्याच्याकडे त्याच्यापेक्षा भारी आहे.
ते सँडल फाडेपर्यंत मारेन, फाडेपर्यंत.
आणि का गप बसते का
आ, ती गप्प बसती का? तिचं ताकद होतं का माझ्या पुढं थांबायचं? पहिलं ते बघ, तिचं ताकद होतं का माझ्या पुढं थांबायचं?
तुला? बर,
तिला विचार, माझ्या पुढं थांबती का, माझ्या पुढं येते का?
दररोज म्हणते मला
हा, काय दररोज म्हणती?
येतो म्हणून.
हा, कुठे येतो म्हणून?
एकदा आणतो घरी मस्त आणता.
हा, एकदा आणते ते हे, जा आण, जा, उठ इथून, आण आण, जा जा.